एक असाही अवलिया शिक्षक तीन वर्षात केली सत्तावन्न अनाथ मुलींच्या लग्नाकरिता संसार उपयोगी साहित्य भेट. एक असाही अवलिया शिक्षक ज्याने तीन वर्षात सत्तावन्न अनाथ मुलींच्या लग्नाकरिता संसार उपयोगी साहित्य आंदोलन म्हणून दिले आहे. निवघा बाजार, नोकरी, घर, संसार, शेती, मुलांचे शिक्षण, जबाबदारी सांभाळत सामाजिक बांधिलकी जपत आणि आपण समाजास काही देणे लागतो या उदात्त हेतूने मागील तीन वर्षापासून आतापर्यंत सत्तावन्न अनाथ मुलींच्या लग्नाकरिता सटवाराव पवार शिक्षक संसार उपयोगी साहित्याची भेट दिली आहे. बावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी हदगाव तालुक्यातील कोळीव येथील अनाथ मुलीच्या लग्नाकरिता संसार उपयोगी साहित्य भेट देऊन या सामाजिक कार्याला सुरुवात केली. नंतर त्यांनी रयत या नावाने व्हॉट्सअप ग्रुप स्थापन करून यामध्ये दानशूर दात्यांना समाविष्ट केले. हदगाव तालुक्यातील कोणत्याही गावातून अनाथ मुलीच्या लग्नाबाबत मदती संदर्भात माहिती मिळाली की सटवाराव पवार त्या कुटुंबाची माहिती घेऊन परिस्थिती जाणून घेऊन व्हॉट्सअप ग्रुपवर मदतीकरिता आवाहन करतात. त्यांच्या आवाहनाला दानशूर दाते प्रतिसाद देतात. एका लग्नाकरिता जवळपास वीस हजार रुपयाचे साहित्य भेट देतात. दात्यांची देणगी जमा करून यामध्ये स्वतःची रक्कम टाकून संसार उपयोगी साहित्य सदर कुटुंबाच्या घरपोच साहित्य नेऊन देतात. यामुळे अनाथ मुलींच्या लग्नाकरिता रयत सेवाभावी प्रतिष्ठानकडे आशेने पाहिले जात आहे. अशीच हदगाव तालुक्यातील शिरड येथील मावशीकडे राहणारी शर्मिन या मुलीचा विवाह होता. सदर मुलीचा वडील रेल्वे अपघातात मरण पावले होते. यामुळे तिच्या आईच्या डोक्यावर परिणाम होऊन तीही घरातून निघून गेली होती. त्यामुळे या मुलीचा सांभाळ मावशीने केला. मावशीची पण परिस्थिती नाजूक असल्याने लग्नाकरिता साहित्याच्या मदतीकरिता पत्रकार रामेश्वर बोरकर यांच्याकडे गेली. तेव्हा ही बाब सटवाराव पवार यांना सांगितली तेव्हा क्षणाचाही विलंब न लावता अवघ्या पाच दिवसात मदत घरपोच देण्यात आली. निवघा बाजारचे उपसरपंच श्याम पाटील निवघेकर, सामाजिक कार्यकर्ते निवृत्तीराव वानखेडे, सामाजिक कार्यकर्ते राजू पांडे हदगाव, गजानन अनंतवार, बंडू माटाळकर, प्रहार न्यूज चॅनलचे भगवानराव कदम वाळकीकर, रामेश्वरजी बोरकर, देवीदासजी कल्याणकर, पोलीस पाटील श्याम पाटील, विश्वनाथराव फाळेगावकर, तुकाराम चवरे, हनुमंत कदम, बाळू कल्याणकर, सटवाजी गणपतराव पवार जवळगावकर आदीसह गावातील प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी, बालगोपाल असंख्य नागरिक उपस्थित होते.
आज शिरट येथे अनाथ लेकीला रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगावच्या सर्व दानशूरदात्याच्या वतीने ही मदत देण्यात येत आहे. या भागातील उपस्थित आमचे बंधू निवड निवघा नगरीचे उपसरपंच सन्माननीय श्री श्याम पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी श्याम पाटलाला विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द अनाथ लेकीबद्दल या ठिकाणी व्यक्त करावे.
शिरड या ठिकाणी अनाथ मुलींना जे संसार उपयोगी खरोखरच पवार सर जवळगावकर रयत प्रतिष्ठान या सर्व सर्व जणांनी मिळून हे मदत केली. खरंच अनमोल यांचं जेवढं आपण स्वागत करत तितकं कमीच आहे. आणि या ठिकाणी आपल्या आपल्या भागातील निवघा सर्कलमधील देवीदास कल्याणकर यांनी मला सूचना केली की बुवा या ठिकाणी शिरड या ठिकाणी अनाथ मुलींना जे काही संसार उपयोगी वस्तू भेट देण्यात येणार आहेत, तर तुम्ही दोन मिनटं वेळ काढून या. खरंच मला अभिमान वाटते की असा उपक्रम जर रयत प्रतिष्ठान जर करत असेल तर माझ्याकडून त्यांचं स्वागतच आहे. यापुढे पण असे आमच्या भागातील जर कुठं जर असे कार्यक्रम रा राबवित असाल तर आवर्जून मला अवश्य बोलवा. जेवढी माझ्याकडून मदत होईल तेवढी मी बिलकुल शंभर टक्के करल. आज या ठिकाणी एवढे दोन शब्द बोलून थांब.
आणि आज कुटुंबाची सेवा करण्याची संधी दैनिक लोकमतचे आमचे ज्येष्ठ बंधू रामेश्वररावजी बोरकर दादांनी ही कल्पना दिली, म्हणून आम्ही त्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो की अशा अनाथ कुटुंबाला सेवा करण्याची संधी दिली. वेळोवेळी ते रयत प्रतिष्ठानला संधी देतात. या ठिकाणी उपस्थित आमचे राजू पांडे हातगावकर, त्याचबरोबर दैनिक सकाळचे बंडूजी माटाकर सर, त्याचबरोबर आमच्यासोबत आलेले गजाननजी अनंतवार आणि प्रहार न्यूज चॅनलचे सन्माननीय श्री भगवानराव कदम वाळकीकर, त्याचबरोबर आम्हाला सर्वात सांगायची अभिमानाची गोष्ट, रयत प्रतिष्ठान तीन वर्ष स्थापन झाले तेव्हापासून वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी मदत करणारे आमचे दाते सन्माननीय निवृत्ती मामा वानखेडे मानवाडीकर यांचे सुद्धा मी अध्यक्ष या नात्याने सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि अशा अनाथ लेकीला भविष्यात सुद्धा सर्वांनी सहकार्य करावे ही सर्वांना विनंती करतो. सर्वांना मानाचा जय शिवराय.